नियोजन समितीच्या बैठकी दरम्यान ठाकरे गटाचा राडा, बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयाच्या गेटवर चढले कार्यकर्ते. बुलढाणा जिल्ह्यात अतिपावसामुळे शेती पिकांचे नुकसान तर झालेच, शिवाय शेतजमीन देखील खरडून गेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झालेले आहे. बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना तात्काळ नुकसान भरपाई द्या व सरसकट कर्जमाफी द्यावी, अन्यथा जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत घुसू असा इशारा शिवसेना उबाठाने दिला होता. आज 26 सप्टेंबर रोजी दुपारी 2 वाजेच्या सुमारास जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्ह्याचे पालकमंत्री आणि मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा नियोजन समितीची बैठक सुरू असताना जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर शिवसेना उबाठाचे पदाधिकारी व कार्यकर्ते जमले व त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात जाण्याचा प्रयत्न केला, परंतु मुख्य प्रवेशद्वार बंद असल्याने त्यांना आत जाता आले नाही. म्हणून शिवसैनिकांनी घोषणाबाजी सुरू केली व एकाने गेटवर चढून आत जाण्याचा प्रयत्न केल्याने त्या ठिकाणी गोंधळ उडाला व पोलीस प्रशासन सतर्क झाले होते. शेवटी काही पदाधिकाऱ्यांना आत जाऊ दिले. यावेळी पालकमंत्र्यांना निवेदन सादर करत शिवसेना उबाठाने तात्काळ मदत व संपूर्ण कर्जमाफीची मागणी केली आहे.